नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेत मी सौ सीमा फडके माझे स्वलिखित नात्यातलं अंतर सादर करत आहे. स्मिता सध्या अमेरिकेत मुलगा समीरकडे होती. यजमान मुलगा सुनेसह ती आज शॉपिंगला निघाली होती. तितक्यातच स्मिताचे लक्ष पार्कमधील बाकावर गेले. अरे सुप्रिया! मुलाने लगेचच गाडी थांबवली. तिची अमेरिकेतली मैत्रीण सुप्रिया दवे. दोघींची अगदी घट्ट मैत्री होती. आलेच हं, असं म्हणत स्मिता गाडीतून खाली उतरून सुप्रियाजवळ जाणार तितक्यातच ती थबकली. तिला धुरांचं वलय दिसलं. सुप्रिया आणि सिगरेट? क्षणात स्मिता परत फिरली. तिने आत्ता तिच्याशी संवाद साधणं टाळलं. आई अगं हे काय, तू भेटायला जात होतीस ना, मग परत का आलीस? मुलाने विचारल्यावर अरे नंतर निवांतपणे भेटीन असं घाईघाईने म्हणत ती गाडीत बसली. घरी आल्यावर देखील ती सारखा सुप्रियाचाच विचार करत होती. तिचं आणि सुप्रियाचं अधूनमधून भेटणं आणि फोनवर बोलणं व्हायचं. मध्यंतरी सुप्रियाने सांगितलं देखील होतं, तिच्या नवऱ्याने संसारात आणलेल्या वादळाने त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. या सर्वाचा मुलांवर परिणाम होऊन मुलं गप्प गप्प राहू लागली होती. त्या धक्क्यातून सावरणं तिला खूप कठीण गेलं होतं. मात्र अशा वेळी तिच्या शाळेतील बालमित्र सौरभ आणि त्याची पत्नी अनघा तिच्या मदतीला धावून आले होते. दोघेही भक्कमपणे तिच्या पाठीशी उभे राहिले. सौरभ आणि सुप्रियाला न सांगताही एकमेकांच्या मनातील भावना अगदी सहज कळायच्या. स्वच्छ आणि शुद्ध असं मैत्रीचं नातं दोघांमध्ये होतं. परवाच बोलताना सुप्रिया सांगत होती, तिचे आणि सौरभचे मेसेजेस सुनेने आणि मुलाने पाहिले. मॉम, हे काय चाललंय तुझं? मुलाने विचारल्यावर तिने प्रश्नार्थक नजरेने मुलाकडे पाहिलं. काय? त्याने दाखवलेले मेसेजेस पाहून तिने सरळ नो कमेंट्स म्हणून विषयाला पूर्णविराम दिला. परंतु तेव्हापासून त्याचं तिच्याशी वागणं बदललं. दोन वर्ष ती अमेरिकेतच होती. तिचं आणि सौरभचं तसंच काही असतं तर ती इतके दिवस अमेरिकेत राहू तरी शकली असती का? शिवाय सौरभच्या बायकोचा दोघांवर पूर्ण विश्वास होता. कोणत्याही स्त्रीचं घर संसार मोडणं हे किती क्लेशदायक असतं हे घरात आलेल्या वादळामुळे ती पूर्णपणे जाणून होती. त्यामुळे इतकी वर्ष हा सौरभला ओळखतोय आणि आज अचानक एवढा अविश्वास का? माझं चुकलं कुठे? हा विचार तिला अस्वस्थ करत होता. शेवटी तिने पुढच्याच आठवड्यात भारतात परतण्याचा निर्णय घेतला. सुप्रियाच्या बाबतीत असं का व्हावं? काय कारण असावं बरं? स्मिताला प्रश्न पडला. कदाचित नात्यातलं अंतर.
कारण हल्ली बऱ्याच घरांमध्ये संवाद हरपत चाललाय. मुलं मोठी झाली की आपापल्या खोल्यांमधून मोबाईलमध्ये अगदी गर्क झालेली असतात. अहो, मुलंच कशाला, अगदी पालकांना देखील मोबाईलचं इतकं व्यसन जडलेलं पाहायला मिळतं की आपल्या मुलांकडे त्यांचं लक्षच नसतं. स्मिताच्या मते निदान रात्रीचे जेवण मुलांच्या सोबत व्हायलाच हवं. मुलांच्या दिवसभरातील गोष्टींवर चर्चा करणं, संवाद साधणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे आजही तिची मुलं तिच्याशी वेगवेगळ्या विषयांवर संवाद साधतात. नात्यातलं अंतर कमी करण्याचा संवाद हा संस्कार आपण आपल्या मुलांना देऊ शकलो याचे तिला आज खूप समाधान वाटले. तिच्या तोंडून नकळतपणे सहजच शब्द बाहेर पडले, संवाद हा मंत्र आयुष्यात जपा निरंतर, अथवा पश्चातापाची वेळ आणेल नात्यातलं अंतर. धन्यवाद.